नमस्कार, या आहेत डॉक्टर चंदा निंबकर, फलटण येथील डॉक्टर निंबकर कृषी संशोधन संस्थेच्या संचालिका. त्यांनी मेंढपाळ या क्षेत्रामध्ये अतिशय मोलाचे असे योगदान दिले असून मेंढपाळांचे उत्पन्न वाढावे, त्यांनी योग्य प्रकारे मेंढपालन करावे यामध्ये त्यांनी संशोधन केलेले आहे. ऐकूया त्यांनाच.
सर्वप्रथम मला जेव्हा विनोद शिरसाटांचा फोन आला की तुम्ही असं असं मुलाखतीसाठी याल का पुण्यामध्ये, तेव्हा एक सुखद आश्चर्याचा धक्का बसला की एकतर शेळ्या मेंढ्यांमधलं काम आणि ते सादर करायला पुण्यामध्ये आमंत्रण, म्हणजे मला अगदी असं कृतकृत्य झालं. तर मी हा माझा बहुमान समजते आणि त्याच्यामुळे मी संयोजकांचे आभार मानते आणि व्यासपीठावरती एवढ्या मान्यवर लोकांबरोबर बसून मला हे सादर करण्याची संधी मिळते हे पण माझं भाग्य आहे. तर थोडीशी पार्श्वभूमी सांगायची तर की लहानपणापासून मी अतिशय बंडखोर वृत्तीची आणि त्या काळामध्ये संपूर्ण महाराष्ट्राची एस एस सी परीक्षा असायची आणि महाराष्ट्रातनं एकदम नंबर काढले जायचे आणि ते सगळे अर्थातच पुण्या मुंबईतले असायचे. आणि मी त्या दहावीच्या परीक्षेमध्ये फलटणमध्ये अर्थातच शाळेत होते आणि मी तिसरी आले. आणि मग मी असं म्हटलं की मी तिसरी आले म्हणजे सगळेजण म्हणतात की तू आता शास्त्र शाखेकडे जाणार, मग मी शास्त्र शाखेकडे जाणारच नाही. आणि चक्क म्हणून म्हणजे हा सगळा मूर्खपणातनं झालेला हे आहे. आणि तिथे मी सी ए सुद्धा होणार होते आणि ज्यांच्याकडे मी आर्टिकलशिप केली तर ते यू बी गुजर सर तिथे बसलेले आहेत. आणि मला पुढे ते ध्यानात आलं की माझी निवड चुकली आणि माझा खरा पिंड हा वैज्ञानिकाचा आहे. पण माझ्या स्वभावाप्रमाणे मी कुठलंही काहीही काम करायला लागले तरी ते झोकून देऊनच करायचं असा स्वभाव आहे. त्याप्रमाणे मी ते सुद्धा मनोभावे केलं. पण मग दोन वर्ष आर्टिकलशिप केल्यावर मला ते काही सहन होईना आणि मग मी म्हटलं की मी हे करण्यात माझं आयुष्य नाही घालवणार. मग त्यावेळेला मला सर पण म्हणाले होते की तू विचारपूर्वक हा निर्णय घेतेस का, एवढी चांगली करिअर तू का सोडून देतेस वगैरे वगैरे. पण माझ्या भाग्याने मी एकतर आई वडिलांनी पूर्ण स्वातंत्र्य दिलं होतं, त्यामुळे मी जेव्हा त्यांना सांगायला गेले की मला हे सी ए करायचं सोडून द्यायचं, मग ते सोडून असं ते म्हणाले.
आणि मला खरं कळत नव्हतं की आपण काय करावं, म्हणजे मला स्वतःचीच ओळख नव्हती त्यावेळेला. आणि मग वडिलांची जी शेती आहे, राजाळे गाव आहे फलटण तालुक्यामध्ये, तिथे वडिलांची शेती होती. ते शेतीवर राहिले नाहीत कधी, पण मग ते मला म्हणाले की तुला शेती करून बघायची आहे का? मी म्हटलं हो. आणि त्यानंतर तीन चार वर्ष मी शेतीच केली. पण मी त्यांना म्हटलं मी फलटणमध्ये राहून नाही शेती करणार, मी तिथं जाऊन राहणार. आणि मी अजूनही तिथंच राहते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच्याशिवाय करते. पण मग काही वर्ष शेती केल्यानंतर मला एक काहीतरी सॉलिड असं काहीतरी बौद्धिक आव्हान पाहिजे आपल्याला असं वाटायला लागलं. आणि माझे वडील हे एक अतिशय अफलातून व्यक्ती होते आणि त्याच वेळेला त्यांनी शेळ्या मेंढ्यांमध्ये डोकं घालायला सुरुवात केली होती आणि तुफान वाचन त्यांचं असायचं. आणि त्याप्रमाणे त्यांनी खूप वाचन केलं आणि त्यांच्या लक्षात आलं की शेळ्या मेंढ्यांमध्ये परदेशात खूप संशोधन झालेलं आहे त्यांच्या उत्पादकता वाढीविषयी, आणि त्या मानाने भारतात झालेलं नाही आहे. कोरडवाहू भागामध्ये शेळ्या मेंढ्या हे एक महत्त्वाचं उत्पन्नाचं साधन आहे. खूप तळागाळातले लोक शेळ्या मेंढ्या पाळतात आणि विशेषतः ग्रामीण भागातल्या महिला ह्या शेळ्या पाळतात. तो एक पूरक व्यवसाय असतो. आणि उदाहरणार्थ महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात शेतकरी आत्महत्या होतात दुर्दैवाने, परंतु राजस्थानसारख्या राज्यात ह्या होत नाहीत, कारण त्याचं थोडंसं कारण असं की त्यांच्याकडे पशुपालन खूप मोठ्या प्रमाणावरती असतं. म्हणून त्यांनी डोक्यात घेतलं, माझे वडील बनबिहारी निमकर त्यांनी, की आपण शेळ्या मेंढ्यांमध्ये संशोधन सुरू करायचं. आमची निमकर कृषी संशोधन संस्था ही माझ्या वडिलांनी एकोणीसशे अडुसष्ट साली चालू केली होती आणि ती वेगवेगळ्या पिकांमध्ये संशोधन करण्यासाठी चालू केली होती. त्यावेळेला ज्वारी, कापूस, बाजरी, करडई, सूर्यफूल अशा वेगवेगळ्या पिकांमधले सगळे हायब्रिड जाती त्यावेळेला विकसित केलेल्या होत्या. आणि त्या हायब्रिड कापसाच्या उत्पन्नातनं सातारा, सोलापूर वगैरे या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदा फटफट्या आल्या लोकांच्या घरी. मोटरसायकलला त्यावेळेला फटफटी म्हणत होते. आणि मग नंतर माझ्या वडिलांनी हा सगळा अभ्यास सुरू केल्यावरती त्यावेळेला शरद पवार महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. म्हणजे हा साधारण एकोणीसशे ऐंशीच्या दशकातल्या मध्याची हे असावी वेळ. आणि हे सगळं त्यांनी शरदरावांना सांगितल्यानंतर शरदरावांनी एक शेळी मेंढी आयोग स्थापन केला आणि त्याचे अध्यक्ष नेमलं बी व्ही निमकरांना.
मग त्या निमित्ताने त्यांनी आणखी भरपूर अभ्यास केला या सगळ्या शेळी मेंढी क्षेत्राचा आणि भरपूर प्रवास केला. त्यावेळेला मी पण त्यांच्याबरोबर हा प्रवास केला. आणि डॉक्टर जेरल्ड विनरना त्यांनी ब्रिटिश काउन्सिलच्या माध्यमातून त्यावेळेला आमच्याकडे बोलवलं होतं की तुम्ही आम्हाला सल्ला द्या की हे सगळं शेळी मेंढी पैदास आम्ही कशी करायची. मग त्यावेळेला ते जेरल्ड विनर त्यां इथे आले आणि मी त्यांच्याबरोबर बऱ्याच चर्चांमध्ये सहभाग घेतला आणि मला असं वाटायला लागलं की आपण ह्याच्यामध्ये काहीतरी केलं पाहिजे. आणि मग त्यांनी सल्ला दिला की स्कॉटलंडमध्ये एडिनबरा विद्यापीठामध्ये M S C animal breeding हा अभ्यासक्रम आहे आणि तुला जर का तुमच्या या संस्थेमध्ये या विषयावर काम करायचं असेल तर मी असा सल्ला देईन की तू तो अभ्यासक्रम कर, आणि एकच वर्षाचा तो अभ्यासक्रम आहे. मी म्हटलं की माझी बी कॉम डिग्री आहे आणि त्याच्यानंतर मी इकॉनॉमिक्स घेऊन एम ए सुद्धा केलं होतं, तर ह्याच्या आधारावर ते मला एम एस सीला कसा प्रवेश देतील? तर ते म्हणाले की त्या कोर्सचे जे संयोजक आहेत त्यांच्याशी मी बोलतो आणि ते देतील तुला प्रवेश. मग त्या संयोजकांशी आम्ही बोललो आणि ते एक विल्यम हिल म्हणून अतिशय जगदविख्यात असे जेनेटिसिस्ट ते होते, हे मला सगळं नंतर कळलं. आणि ते म्हणाले की if you R numerate, म्हणजे तुला आकडेवारी, आकडेमोड वगैरे जर कळत असेल तर हा अभ्यासक्रम तू करू शकशील आणि किती अभ्यास करायचा, पास व्हायचं का नाही वगैरे हे सगळं तुझ्यावर अवलंबून आहे. प्रवेश द्यायला माझी काही ना नाही आहे, फी घेणार तुझ्याकडून. आणि त्याप्रमाणे त्यांनी प्रवेश दिला आणि मी तिथं गेले. आणि मग माझ्या लक्षात आलं की हे आपण जरा शिवधनुष्यच उचललंय, पण मग जे धरलंय ते सोडायचं नाही, ते पूर्णत्वाला न्यायचं. आणि मुख्य म्हणजे ते विल्यम हिल ब्रिटिश होते ते, आणि लक्षात आलं की कुठल्याही लेक्चरमध्ये ते काय बोलतात तर त्यांचा ॲक्सेंट इतका वेगळा होता की मला त्यातला एकही शब्द कळायचा नाही. आणि या जो तो ॲनिमल ब्रीडिंग हा विषय आहे, क्वांटिटेटिव्ह जेनेटिक्स, तर ते फळ्याच्या एका बाजूला सुरुवात करून दुसऱ्या बाजूपर्यंत त्याचं एक इक्वेशन त्यांचं जायचं, मला काही कळायचं नाही. मग मी रात्री घरी जायचे आणि एक टेक्स्टबुक ऑफ क्वांटिटेटिव्ह जेनेटिक्स म्हणून होतं फॉल्कनर नावाच्या दिग्गजांचं, आणि त्याच्यावरनं मी तो अभ्यास केला आणि अशा प्रकारे तो सगळा मी अभ्यासक्रम शेवटी पार पाडला आणि मला त्याच्यात डिस्टिंक्शन पण मिळाले.
आणि मग आता पुढे काय करायचं, एम एस सी झाली तर एडिनबरा विद्यापीठामधले लोक म्हणाले की तुम्हाला इथे पी एच डी करायची असेल तर आम्ही स्कॉलरशिप देतो. तर मग मला असं वाटलं की नाही, आप-, आपल्याला भारतातल्या पशुसंवर्धन क्षेत्राविषयी काहीच माहिती नाही आहे. मग आपण पशु पैदास या क्षेत्रामध्ये जर का पदवी केली असेल तर आपण परत जाऊन पहिल्यांदा ती माहिती घेतली पाहिजे आणि मग आपण पी एच डीचा विचार करू. म्हणून मग मी परत आले आणि त्यावेळेला माझ्या वडिलांनी या आमच्या संस्थेमध्ये, निमकर कृषी संशोधन संस्थेमध्ये पशुसंवर्धन विभागाची स्थापना केली होती. आणि मला आठवते की मी परत आले तेव्हा म्हणजे मनामध्ये एक मोठं विचारांचं वादळ माझ्या सुरू झालेलं होतं की हे पशुपैदास ही परदेशामध्ये कशी करतात ते मी बघितलेलं होतं, परंतु मला असं दिसत होतं की भारतामध्ये एवढ्या चांगल्या गायींच्या जाती, गीर, साहिवाल आणि कितीतरी इतर, मग ह्या जातींचं जर का याच्यावरती पद्धतशीर पशुपैदास शास्त्राची तत्व वापरून जर का त्यांची अनुवंशिक सुधारणा केली असती तर मग आज जे होल्स्टीन फ्रिजियनचं वीर्य आयात करावं लागते ते करावं लागलं नसतं वगैरे अशा सगळ्या गोष्टी होत्या आणि अजूनही आहेत त्या गोष्टी. म्हणजे ह्या क्षेत्रामध्ये भारतामध्ये इतकं सारं करण्यासारखं आहे, त्यातलं आम्ही तर फारच थोडं करतो आहोत. मग मी परत आले आणि मग आम्ही कामाला सुरुवात केली आणि त्यानंतर मग पुन्हा विषय आला की मेंढ्या ह्या लोकरीसाठी पाळल्या जातात असा बहुतेक शहरी लोकांचा तर समज असतोच, परंतु महाराष्ट्राच्या आम्ही जिथे राहतो त्या भागातल्या मेंढ्या या त्यांची लोकर फार जाडी भरली असते आणि त्याच्यामध्ये केसाचं प्रमाण खूप जास्त असतं आणि त्या लोकरीला काही किंमतच नसते. मिळाले तर सात आठ रुपये किलोला मिळतात आणि प्रत्येक मेंढीमागे साधारण सहाशे ग्रॅम लोकर एका कातरणीमध्ये मिळते. तर त्या मुख्य पाळल्या जातात त्या कोकरांसाठी पाळल्या जातात आणि ती कोकरं ही मटणासाठी विकली जातात. आणि मग त्यावेळेला माझ्या वडिलांच्या मनात हा विचार आला की आपण जुळी कोकरं होणारी मेंढी तयार करूया आणि मग त्यातनं या सगळ्या प्रकल्पाची सुरुवात झाली. मग आम्हाला पश्चिम बंगालमध्ये सुंदरबनमध्ये एक जुळी होणारी कोकरं आहे, जुळी कोकरं देणारी मेंढी आहे असं कळलं आणि मग ती गरोळ मेंढी आम्ही तिथून आणली फलटणला आणि त्या संकरीकरणामधून हा गुणधर्म स्थानिक मेंढ्यांमध्ये आणला आणि त्याच्यातून नारी सुवर्णाची उत्पत्ती झाली. आणि मग नंतर हे लक्षात आलं की ती जुळी कोकरं होण्याचा गुणधर्म हा एका जनुकावरती अवलंबून होता आणि तो जनुक हा नंतर लक्षात आलं की त्याचं नाव बरुला जनुक असं होतं, बरुला जीन. आणि तो या पशुपैदास शास्त्रामध्ये फार जगभरात प्रसिद्ध झालेला जीन होता.
कारण बहुतेक सगळे जे पशु संवर्धनातले महत्त्वाचे गुणधर्म आहेत, म्हणजे उदाहरणार्थ वाढीचा दर किंवा दूध उत्पादन, तर या प्रत्येक गुणधर्मावरती परिणाम करणारे हे अनेक जीन्स आहेत आणि त्याचा परिणाम, प्रत्येक जीनचा परिणाम हा खूप थोडा थोडा असतो. परंतु हा जो वरुला जीन आहे तर त्याचा परिणाम खूप मोठा आहे. म्हणजे एका कोकराची दोन कोकरं म्हणजे शंभर टक्के वाढ ही त्या जीनमुळे होऊ शकते. आणि मग ती नारी सुवर्णा ही मेंढीची जात आम्ही तयार केली आणि ते साधारण दोन हजार आठ नऊच्या सुमाराला आम्ही त्याचा प्रसार करायला सुरुवात केली आणि ती जात नंतर अतिशय लोकप्रिय झाली. म्हणजे कर्नाटक मधल्या बऱ्याच मेंढपाळांनी ती वापरायला सुरुवात केली आणि आता आंध्र, तेलंगण आणि महाराष्ट्रामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी त्या जातीचा आज वापर केला जातोय. आणि कर्नाटकमधले मेंढपाळ तर तो जीन आपल्या मेंढीमध्ये आहे की नाही हे बघण्यासाठी आता डी एन एची चाचणी करून घेतात आणि मग ते त्या मेंढ्यांची खरेदी विक्री हे सगळं करतात. मग त्याच्यामध्ये म्हणजे पशुपैदास शास्त्रातले जे शब्द आहेत की होमोझायगस, हेटेरोझायगस वगैरे हे सगळं त्यांना कळायला लागलं. आणि मग आम्ही त्याचबरोबर काही शेळ्यांच्या जाती या परदेशातून आणल्या, बोर, दमास्कस वगैरे. आणखीन आता आणखी थोडंसं वेगळ्या प्रकारचं काम मी एक गेल्या सात आठ वर्षांमध्ये अगदी खेड्यापाड्यातल्या शेळीपालक ज्या महिला आहेत तर त्यांच्याबरोबर पण त्यांच्या शेळ्यांची अनुवंशिक सुधारणा करण्याचं असं काम चालू केलं. मला असे अनेक तरुण भेटलेले आहेत की त्यांची पार्श्वभूमी ही शेतीची आहे. मोठ्या प्रमाणात मेंढीपालन करणारा आपल्या महाराष्ट्रामध्ये जो धनगर समाज आहे त्या धनगर समाजातले हे काही लोक आहेत. आणि आपल्याकडे शहरांची जी बकालपणाकडे वाटचाल झपाट्याने चालू झालेली आहे तर त्या बकालपणाला कंटाळून त्यांना ग्रामीण भागामध्ये आता परत यायचं आहे. पण त्यांना मेंढीपालन करायचं आहे, पण अर्थातच जे पारंपरिक पद्धतीने कर केलं जातं तसं करायचं नाहीये. तर त्यांना म्हणजे मला त्यांनी असं सांगितलं की आम्हाला निर्यातक्षम असं हे शेळी मेंढीपालन हे करायचं आहे. आणि त्याच्यामध्ये समजा आता शिंद्यांना जर का त्यांच्या शेतकरी उत्पादक कंपनीचं आणखी पुढे डायव्हर्सिफिकेशन करायचं असेल तर मी त्यांना हे एक असं सुचवू इच्छिते की आपल्याकडे असं पण होतंय की शहरामध्ये जसं तुम्ही ग्राहकाचं सांगितलं की ग्राहकाला खूप उच्च दर्जाच्या गोष्टी आता पाहिजेत, तर मग त्यांना खूप चांगल्या दर्जाचं मटण पण पाहिजे.
तर ह्याच्यामध्ये आपण सगळ्या ह्याची सांगड घालून असा काहीतरी एक प्रकल्प निर्माण करूया की जिथे मटणाचा दर्जा वा-, कशा प्रकारे वाढवायचा. आणि ह्याच्यासाठी आपल्याकडे I C A आरच्या सुद्धा संशोधन संस्था आहेत, तिथं हे सगळं संशोधन झालेलं आहे की कशा प्रकारचं खाद्य दिलं म्हणजे मटणाचं त्याचा ज्याला आपण टेंडरनेस म्हणू किंवा चव म्हणू ती चांगल्या प्रकारची येईल. तर अशी जर का आपण हे करू शकलो आणि त्यांची ती करडं कोकरं अशी एका ठिकाणी आणून त्याची प्रक्रिया करून मग ते मटण जर आपण चांगल्या किमतीला लोकांना देऊ शकलो तर आज बाहेर ग्रामीण भागामध्ये जे सहाशे रुपये किलोनी मटण मिळतं आणि पुण्यामध्ये आपण मोठ्या एखाद्या सुपर मार्केटमध्ये जाऊन जर का तेच मटण बाराशे पंधराशे रुपये किलोला विकलं जात असेल तर मग हा किमतीतला फरक हा सुद्धा कुठेतरी तो शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे. आणि त्यासाठी ही सांगड घालण्यासाठी अशा प्रकारच्या या शेतकरी उत्पादक कंपन्या आणि प्रक्रिया याची पण कुठेतरी सांगड घालायला पाहिजे.
सह्याद्रीचा.